नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत याबाबतची माहिती सांगणार आहे. तर कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबर म्हणजेच शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं मानलं जातं आणि या दिवशी काही कामं निषिद्ध असतात. तर चला तर मग जाणून घेऊया की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण काय करायचं आणि काय करायचं नाही. कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा स्नानकार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार कार्तिक पौर्णिमा दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. एकादशीपासून सुरू झालेला तुळशी विवाह आजच्या दिवशी संपन्न होतो. म्हणजे तुळशीचा विवाह लावण्यासाठी आजचा शेवटचा दिवस असतो. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरा असुराचा वध केला आणि देवांना त्याच्या अत्याचारांपासून मुक्त केले. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले. यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुर वात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर व मंदिरात दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायण आणि महादेव यांची पूजा केली जाते. याचबरोबर काही खास गोष्टी देखील केल्या जातात. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे याबाबतची थोडक्यात माहिती. कार्तिक पौर्णिमेला सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदान करावे. शक्य नसल्यास मंदिरात दीपदान करावे. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्रदेवाला अर्घ्य देणे शुभ मानले जाते.
या दिवशी गायीचे दान करणे याला देखील विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अन्न म्हणजे जेवण, गूळ आणि कपडे दान करू शकता. तर ही होती माहिती कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करायचे. आता कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करू नये याबाबतची माहिती थोडक्यात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी चांदीची भांडी किंवा दूध दान करू नये. या दिवशी घरात अंधार ठेवू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करू नये. या दिवशी कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कोणाचाही अपमान करू नये. गरीब, असहाय्य आणि गरजूंना मदत करावी. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान, कपड्याचं दान, धान्यदान करावे. तर ही होती माहिती त्रिपुरारी पौर्णिमा किंवा कार्तिक पौर्णिमेला काय करावे व काय करू नये याबाबत. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.